Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
कुमारी श्रुती म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली बीएमटीसी कामगारांचा 9 ऑगस्टला सिडको गेट समोर लाक्षणिक उपोषणाचा इशारा. बीएमटीसी कामगारांच्या 37 वर्ष प्रलंबित असलेल्या प्रश्नांवर कोणतीही कार्यवाही न झाल्याने बीएमटीसी कामगारांनी 9 ऑगस्ट रोजी सिडको गेट समोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. या संदर्भात 28 जुलै रोजी खांदा कॉलनीत बीएमटीसी बस सेवा कर्मचारी पुनर्वसन समितीच्या अध्यक्षा श्रुती श्याम म्हात्रे यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यातील काही कामगारांचा मृत्यू झाला आहे, तर काही कामगारांचे वय 60 पेक्षा अधिक झाले आहे. बीएमटीसी मधील माजी कर्मचाऱ्यांना व त्यांच्या वारसांना पुनर्वसन करण्यासाठी प्रत्येकी 10 बाय 10 चौरस फुटांचे भूखंड वितरित करण्याबाबत सिडकोमध्ये ठराव झालेला आहे. या निर्णयाची प्रत्यक्षात अंमलबजावणी लवकरात लवकर सिडकोने करावी, अशी मागणी बीएमटीसी कर्मचाऱ्यांनी केली आहे. बीएमटीसी 1984 साली बंद झाली. त्यावेळी कार्यरत असलेल्या 1800 कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी, भविष्य निर्वाह निधी, नुकसान भरपाई व कायदेशीर देणी देणे सिडकोवर बंधनकारक होते. मात्र सिडकोने ही देणी देण्यास नकारात्मक भूमिका घेतली. त्यानंतर दिवंगत कामगार नेते श्याम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली अनेक प्रकारची आंदोलने, उपोषणे, धरणे आंदोलने, रास्ता रोको करण्यात आली. 2011 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री यांनी सिडको प्रशासनाला या कामगारांना अथवा त्यांच्या वारसांना 100 चौरस फुटांची व्यावसायिक भूखंड देण्यात यावेत असे सांगितले. त्यानुसार ठराव झाला. मात्र आजपर्यंत या ठरावाची पूर्तता सिडकोने केलेली नाही. कामगारांना हे भूखंड नवी मुंबईच्या कार्यक्षेत्रात मिळावे अशी कामगारांची मागणी आहे. तत्कालीन नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली फेब्रुवारी 2021 मध्ये सह्याद्री अतिथीगृह येथे शिष्टमंडळासोबत बैठक पार पडली. यावेळी सदरचा प्रश्न मार्गी लावण्याचा निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. मात्र सिडकोने आजपर्यंत कार्यवाही केली नाही. त्यामुळे सिडको प्रशासनाच्या दिरंगाईमुळे कामगारांमध्ये प्रचंड चीड व असंतोष निर्माण झाला आहे. कामगारांच्या भावना तीव्र असून सिडको गेटला टाळे लावून कामगार लाक्षणिक उपोषण करणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक मीटिंग आयोजित करून हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा 9 ऑगस्ट रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण श्रुती म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली करण्याचा इशारा कामगारांनी व त्यांच्या कुटुंबियांनी दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.